बघा, एक वस्तू ऐंशी रुपयास विकल्याने त्या वस्तूच्या खरेदी इतका नफा झाला तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती सर? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? त्या वस्तूची त्या वस्तूची त्या वस्तूची लेकरांनो खरेदी किंमत उदाहरणार्थ यक्स समजू. आणि गणित काय म्हणते की वस्तू ऐंशी रुपयास विकल्याने वस्तूच्या खरेदी इतका, जेवढी खरेदी तेवढाच नफा झाला, म्हणून झालेला नफा सुद्धा खरेदी इतकाच, त्या कारणानं हा नफा सुद्धा यक्स. हे दोन्ही चलपद समान वापरा. नफा या प्रकरणात लेकरांनो नफा कधी होतो तर विक्री वजा खरेदी हा काही गणितीय गुणधर्म न्यायनीती पाठ करा. आता विक्री किंमत ऐंशी, वस्तू ऐंशी रुपयास विकली, ही झाली विक्री किंमत सर. लक्ष द्या बरं का, नफा कधी होतो? विक्री वजा खरेदी. खरेदी किंमत किती गृहीत धरली? यक्स रुपया, म्हणजे ही खरेदी. तेव्हा झालेला जो नफा आहे तो खरेदी इतका, म्हणजे हा नफा खरेदी इतकाच. समोर तो मांडा, हा तो नफा. नफा बराबर विक्री वजा खरेदी, नफा बराबर विक्री वजा खरेदी, ह्या काही गोष्टी लक्ष द्या. आता लेकरांनो या ऐंशीला एकटं करा, या यक्सकडे येताना हे यक्स अधिक स्वरूपात का मांडतात सर? हे बरेच वेळ झालं, पक्क पाठ करून टाका. संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला. लक्ष द्या, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ऐंशी बराबर काय तर ही बेरीज दोन यक्स, ऐंशीला एकटं करू, आपलं यक्सला एकटं करू, ऐंशी कडे येताना दोन आता भागीला स्वरूपात, समोर एकटे यक्स आणि हा भाग चाळीस न जातो, म्हणजे चाळीस रुपये बराबर यक्स, यक्सची किंमत चाळीस रुपये आली. याचा अर्थ झालेला नफा चाळीस रुपये, तेवढीच त्या वस्तूची काय आहे खरेदी किंमत. वस्तू ऐंशी रुपयास विकल्याने वस्तूच्या खरेदी इतकाच काय झाला? नफा झाला. वस्तूची खरेदी किंमत किती सर? वस्तूची खरेदी किंमत चाळीस रुपये. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.
वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे, शेकडा नफा, शेकडा तोटा ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.